नमस्कार, मी वंदना सलवदे वाघमारे, समुपदेशिका तथा शिक्षिका. आज बालक पालक बंध प्रेमाचे या सदरामध्ये मुलं हट्टीपणा करतात ही जी समस्या पालकांना जाणवत आहे, बऱ्याच प्रमाणात घराघरामध्ये जी छोटी छोटी मुलं आहेत ती खूप हट्टीपणा करतात आणि हट्टीपणा ही एक समस्या होऊन बसलेली आहे. आता त्याची सुरुवात कशी होते पहा. सवयीच स्वभाव बनव बनत असतो. ज्या सवयी आपण ब मुलाला आपल्या लावू, आपल्या बाळाला लावू, आपल्या मुलीला लावू, ती सवयीच त्याचा स्वभाव बनते. पहिल्यांदा मूल हट्टीपणा करत आहे हे जेव्हा लक्षात येतं तेव्हा त्याला रागराग न करता, त्याला फटके न मारता, चिडचिड न करता आपण शांतपणे तो कशाची डिमांड करत आहे हे पहिला जाणून घेऊया आणि मग नंतर हळूहळू हळूहळू आपण त्याची स्तुती करत, त्याच्या चांगल्या गोष्टीला शाबासकी देत, तो एखाद्या वेळेस रिॲक्ट होत असेल किंवा एखाद्या गोष्टीचं डिमांड करत असेल, तुला हेच पाहिजे का, तेच पाहिजे का, हे नको ते नको, हे कशाला मागतो, ते कशाला मागतो, तुला ते काय पाहिजे, असं न म्हणता गोष्टी तो का मागत आहे ह्याच्या मागची कारणं आपण जाणून घ्यायचं. प्रत्येक वेळेस त्याच्या कलाने जेव्हा आपण घेतो, आता त्याच्या कलाने घेणं याचा अर्थ असं नाही की त्याचा हट्ट पुरवणं, त्याने मागितलेली गोष्ट देणं, पण त्याला समजून सांगण्यामध्ये सांगत असताना आपण त्याला नेहमी तू खूप चांगला आहेस, तू खूप चांगली आहेस, हे खूप छान करतेस, शाबासकी देऊन त्याला शाबासकीची आणि स्तुतीची चटक लागली पाहिजे. मग बघा त्याच्यातला डिमांड करण्याची जी वृत्ती आहे किंवा मला हे पाहिजेच म्हणण्याचं जे काही त्याची ही सवय जडलेली आहे, जो आता आपल्याला हट्टीपणा वाटतो आहे तो हळूहळू कमी होऊन तो एक चांगल्या मार्गाने जाईल. फक्त तोपर्यंत मात्र ॲज अ पालक म्हणून आपल्याला संयमानेच मुलाशी वागलं पाहिजे, त्याच्याशी गोडच बोललं पाहिजे, तरच तो हट्टीपणा कमी करेल. रागराग न करता आपण बोललो, त्याच्या चुकीच्या व्यवहाराकडे जरा थोडंसं त्याला चांगल्या सवयी लागेपर्यंत दुर्लक्ष केलं तर मात्र आपलं मूल हट्टीपणा करणं त्याचं ते प्रमाण आहे ते कमी कमी होईल आणि मग एकदम त्याला चांगल्या सुसंस्कारित सवयी जडू शकतात. आपल्याला तोपर्यंत संयमानेच वागलं आणि बोललं पाहिजे. धन्यवाद. स्वयंभव.